कंटेनरला धडकून दुचाकीवरील एकाचा मृत्यू, शिक्रापूर येथील घटना. कंटेनरला धडकून दुचाकी कंटेनरच्या चाकाखाली गेल्यानं झालेल्या अपघातात दुचाकीवरील एकाचा मृत्यू झाल्याची घटना शिक्रापूर येथील बजरंगवाडी इथं घडली. आकाश साहेबराव गेजगे, वयवर्ष 33, राहणार पेरणे फाटा, तालुका हवेली, जिल्हा पुणे असं अपघातातील मृताचं नाव असून बंडू बाळासाहेब गोते, वयवर्ष 50 असं या अपघातातील जखमीचं नाव आहे. या अपघाताबाबत समजलेल्या माहितीनुसार आकाश गेजगे व बंडू गोते हे MH 12 WN 3769 या दुचाकीवरून पुणे बाजूनं अहमदनगरच्या दिशेनं चाललेले असताना शिक्रापूर परिसरातील बजरंगवाडी इथं अहमदनगरच्या दिशेनं चाललेल्या MH 46 CL 0187 या कंटेनर चालकानं अचानक पुण्याच्या दिशेनं वळण घेतल्यानं कंटेनरच्या मागील बाजूस दुचाकीची धडक बसून दुचाकी रस्त्यावर पडून कंटेनर खाली गेल्यानं दुचाकीवरील आकाश साहेबराव गेजगे यांचा मृत्यू झाला. बंडू बाळासाहेब गोते, राहणार येवले वस्ती, पेरणे फाटा हे जखमी झाले. राजाभाऊ सखाराम गेजगे, वयवर्ष 28, राहणार करंजे नगर, शिक्रापूर यांनी या अपघाताची फिर्याद शिक्रापूर पोलीस स्टेशनमध्ये दिली. रणजित महेंद्रसिंग जाधव, वयवर्ष 25, राहणार देवारा हरदपुरा, जिल्हा आझमगड, उत्तर प्रदेश या कंटेनर चालकाविरोधात शिक्रापूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस हवालदार हनुमंत गिरमकर अपघाताचा पुढील तपास करत आहेत. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.